महत्वाचे आहेत, ज्याच्यामध्ये आपण पाहतोय वीस मार्च सत्तावीस या ठिकाणी महाडचा सत्याग्रह, ज्याला आपण चवदार तळे सत्याग्रह असे नाव आहे. तर पाण्यासाठी सत्याग्रह करायची वेळ हा विचार करण्यासारखा भाग आहे. तर ज्यांना <clears throat> Mahad सात जिल्ह्यामध्ये महाडला पाण्यासाठी सत्याग्रह, म्हणजे पाणी जी नैसर्गिक देण आहे, तर माणसा माणसांमध्ये एवढा भेद जो यांना सहन करावा लागला, त्याला उत्तर द्यायसाठी महाडचा सत्याग्रह, चवदार तळे सत्याग्रह. दुसरी एक तारीख आहे <clears throat> पंचवीस बारा सत्तावीस, म्हणजे पंचवीस डिसेंबर एकोणीसशे सत्तावीस, मनुस्मृती दहन. जिथे आज आपण आपली राज्यघटना पाहतो, ज्याचे शिल्पकारच डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर आहे. ही राज्यघटना एकोणीसशे पन्नास नंतर, त्याच्या पूर्वी विलय राज्यघटनेचं स्वरूप होतं. तर त्यांना मनुस्मृती दहन करावी लागली किंवा जाळावी लागली. तर मनुस्मृती दहन हे काही छोटी मोठी गोष्ट नाही आहे. आपल्याला अभ्यासासाठी तर खूप सोपं आहे. पंचवीस डिसेंबर सत्तावीस मनुस्मृतीचे दहन बाबासाहेबांनी केले, एक वाक्य. जो व्यक्ती हे प्रत्यक्ष करतोय आणि ते बी एकोणीसशे सत्तावीस मध्ये करतोय, हे खूप मोठी गोष्ट होती बाबासाहेबांच्या आयुष्यातली. त्यानंतर दोन मार्च तीस या तारखेला यांचा नाशिकला सत्याग्रह झाला आहे. नाशिकला काळाराम मंदिर आहे, या काळाराम मंदिर सत्याग्रह दोन मार्च एकोणीसशे तीस ला गेला. किमान हिंदू म्हणून आम्हाला ते स्थान तर द्या का आम्हाला मंदिर प्रवेश, म्हणून ती त्याची एक मागणी आहे. तर आपण सारेच जर माणसं सारखे आहोत, देवाचेच अंश आहोत, तर मंदिरसाठी मंदिर प्रवेश म्हणून एक आमचा तो दर्जा आहे की नाही हे तपासायचं. त्यासाठी दोन मार्च तीस ला काळाराम या मंदिरात जाण्यासाठीचा सत्याग्रह. तर एक व्यक्ती इकडे पाण्यासाठी सत्याग्रह, इकडे मंदिरात दर्शनाला जाण्यासाठी सत्याग्रह, अशा स्थितीमध्ये त्यांना हिंदू धर्मात आपण आहो की नाही आहो हेच समजून नाही राहिलं. म्हणून त्यांचं एक वाक्य आहे की मी हिंदू म्हणून मरणार नाही.
मी हिंदू म्हणून जन्माला आलो, ते आपल्या हातात नव्हतं बा, पण हिंदू म्हणून मरणार नाही हे निश्चित. आणि त्यासाठी त्यांनी येवले या ठिकाणाला निवडलं. नाशिक मधलंच आहे, नाशिक येवले या ठिकाणी येवले या गावात बाबासाहेबांनी एक मोठी सभा घेऊन घोषणाच करून टाकली, हिंदू म्हणून मरणार नाही. मग कोणता धर्म घ्यायचा, काय करायचं, ते त्यांचे तिथून अभ्यास सुरू. तर ती तारीख होती तेवीस दहा पस्तीस. तर बाबासाहेबांच्या आयुष्यामध्ये ज्या अनेक घटना आल्या त्यातली ही एक खूप मोठी घटना होती, जे जिथे तेवीस ऑक्टोबर एकोणीसशे पस्तीस ला त्यांनी घोषणा केली नाशिक येवलेला, मी हिंदू धर्मात जन्मलो पण हिंदू म्हणून मरणार नाही. यालाच धरून एक तारीख येते ती चौदा दहा छप्पन. तर चौदा ऑक्टोबर एकोणीसशे छप्पन या पस्तीसचा परिणाम आहे तो. यांनी बौद्ध धर्माची दीक्षा घेतली, ती नागपूरमध्ये घेतली आणि एकट्या दुकट्या नाही तर किमान पाच लाख अनुयायासह प्रेझेंट, आणि जे नाही पोहोचू शकले असे कितीतरी घरी होते, पण पाच लाख लोकांसह एक व्यक्ती बौद्ध धर्माची दीक्षा घेतो. धर्मांतर, कधी काही या देशामध्ये धर्मांतरासाठी खूप रक्तपात झालेला, तलवारी घेऊन लोकांनी युद्ध केले. इथं नाही तलवार, नाही युद्ध, नाही रक्तपात, शांतीच्या मार्गानं पाच पाच लाख लोकांचं धर्मांतरण ते एकच व्यक्ती घडून आणतोय. चौदा दहा एकोणीसशे छप्पन, चौदा ऑक्टोबर छप्पन. तर या दिवशी या देशात क्रांती घडली आणि ती होती बौद्ध धर्म आणि त्याची दीक्षा. आणि हा सारा कार्यक्रम नागपूर. तर हा एवढा मोठा कार्यक्रम एक व्यक्ती घडून आणतो, हे बाबासाहेबांच्या आयुष्यातली सर्वात मोठी उपलब्धी. घटना त्यानं नसती बनवली तर दुसरं कोणीतरी बनवली असती, पण हे जे क्रांती आहे हे या माणसाशिवाय दुसरा माणूस करू शकला नसता. म्हणून ही एक नंबरची घटना मी बाबासाहेबांची मानतो. इथे एकोणीसशे बेचाळीस मध्ये त्यांनी शेड्यूल कास्ट फेडरेशन उभं केलं. एकोणीसशे छेचाळीस मध्ये पीपल्स एज्युकेशन सोसायटी, जे मग दोन कॉलेज पाहिले, ते पीपल्स एज्युकेशन सोसायटी मार्फत दोन कॉलेज होते, एक होतं मुंबई आणि एक होतं छत्रपती संभाजीनगर. तर जे मिलिंद होतं हे या ठिकाणी होतं, छत्रपती संभाजीनगरचं मिलिंद होतं आणि मुंबईचं सिद्धार्थ. तर हे पीपल्स एज्युकेशन सोसायटी मार्फत आलेले दोन कॉलेज. बेचाळीसला हे सो फेडरेशन कोणती म्हटलं? Schedule caste federation. आणि ही पस्तीस ला केलेली त्यांची येवलीची घोषणा, हा काळाराम मंदिराचा सत्याग्रह, सत्तावीस ला मनुस्मृती दहन आणि सत्तावीस लाच महाड चवदार तळ्याचा सत्याग्रह. ह्या काही काही घटना त्यांच्या अतिशय महत्वाच्या होत्या. मध्ये जी घटना लिहिण्याचं काम आलं आहे याच्यामध्ये छेचाळीस एकोणीसशे छेचाळीस या दिवसापासून, या सालपासून यांची घटना लिहिण्याचं काम सुरू झालं. याचं खरं एक संमेलन झालं होतं नऊ बारा नऊ बारा छेचाळीस ला पहिले एक सभा झाली, ज्या सभेमध्ये सच्चिदानंद सिन्हा या व्यक्तीला अध्यक्ष केलं आणि त्यांच्या अध्यक्षतेखाली घटना समिती आणि ते पूर्ण कार्यक्रम सुरू, संविधान निर्मिती. त्यानंतर दुसऱ्याच दिवशी दोन दिवसातच अकरा बारा छेचाळीस ते अध्यक्ष बदलून टाकले, सच्चिदानंद सिन्हा ऐवजी डॉक्टर आंबेड हे राजेंद्र प्रसाद. तर डॉक्टर राजेंद्र प्रसाद यांच्या अध्यक्षतेखाली.